मित्र हो, नमस्कार. लीगल ॲडव्हाईस अर्थात लीगल अवेअरनेस या मालिकेत परत एक वेळेस आपणा सर्वांचं स्वागत आहे. काही तांत्रिक अडचणीमुळं आपण अ, ही मालिका दोन तीन दिवसामध्ये कंटिन्यू करू शकलो नाहीत, पण अ, परत एक वेळेस आपल्यासाठी आपला मित्र Nitin Waghmare ॲडव्होकेट हजर आहे. मित्र हो, आज आपण पाहूयात की एखाद्या गुन्ह्याची फिर्याद कशी नोंद करायची, पोलीस स्टेशनला तक्रार कशी द्यायची. <clears throat> आता जर एखादा गुन्हा घडलेला आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये चापटाने, लाथाबुक्क्यानं मारहाण झालेली आहे, तर अशा वेळेस तुम्ही जाऊन पोलीस स्टेशनला जी फिर्याद देता त्यामध्ये अदखल पात्र गुन्ह्याची नोंद होते. परंतु शस्त्रास्त्रानं मारहाण झालेली आहे, गंभीर मारहाण झालेली आहे किंवा आणखी काही फसवणुकीचे गुन्हे आहेत किंवा आर्थिक काही प्रकरणं आहेत ज्यामध्ये मोठ्या शिक्षेची तरतूद आहे, अशा प्रकरणांची फिर्याद कशी द्यायची? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक अगोदर तुम्ही नोंद करून घ्या, गुन्हा घडला की लगोलग त्या गुन्ह्याची फिर्याद देणं खूप आवश्यक असतं. कारण फिर्याद देण्यामध्ये जेवढा विलंब होईल तेवढा विलंब हा आरोपीच्या पथ्यावर पडणारा असतो. म्हणून आता गृहीत धरा की एखादा अपघात झालेला आहे आणि अपघातामध्ये दोन वाहनांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यामध्ये कुणी जखमी झालेलं आहे, मृत झालेलं आहे. अशा वेळेस आपलं सगळं काम जे असतं आपण सगळं लक्ष केंद्रित करतो त्या जखमी आणि मृतावर, परंतु त्यावेळेस कुणीही जाऊन त्या ठिकाणी फिर्याद देत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही करा, अपघात घडला किंवा कुठलाही गुन्हा घडला किंवा अपघाताच्या बाबतीत आपण पाहूयात की अगोदर पोलिसांना इन्फॉर्म करा, त्या लोकलच्या पोलीस स्टेशनला कुणी त्या मयताकडे, जखमीकडे लक्ष द्या, तर कुणीही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करा. त्या नजीकच्या पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून त्यांना तिथं तात्काळ बोलवून घ्या, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी तुम्हाला शक्य झालं नाही, दवाखान्यात गेल्यानंतर तिथे एक चौकी असते, त्या ठिकाणच्या पोलिसांना बोलवून तुम्ही तात्काळ तो जबाब नोंदवा आणि तो जबाब पोलीस स्टेशनला पाठवून द्या, जेणेकरून लगेचच पोलीस लोकं, आणि अपघात झाला असेल तर त्या अपघातामध्ये कोणतं वाहन होतं, त्याचा नंबर काय आहे, अज्ञात असेल तर अज्ञात, हे सगळे तपशील त्या ठिकाणी पोलिसांना तुम्ही सांगा. जितक्या लवकर तुम्ही गुन्ह्याची तक्रार नोंदवताल तितकी त्याची ग्रॅव्हिटी, शिक्षा होण्याची किंवा त्या प्रकरणामध्ये संवेदनशीलता वाढते. आता गृहीत धरा की अपघात झाल्यानंतर तुम्ही दहा दिवसानंतर फिर्याद नोंद केली, तर याचा अर्थ असा होतो की काहीतरी गडबड होती आणि ती सर्व मॅनेज करण्यासाठी तुम्ही ते दहा दिवस घेतले. म्हणजे अशा प्रकारचे काही अनुमान काढले जाऊ शकतात ज्याचा फायदा आरोपीला होतो, कारण अपघाताच्या गुन्ह्यामध्ये नुकसान भरपाई आणि आरोपीला शिक्षा या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर नुकसान भरपाई मिळण्यावर देखील त्याचा परिणाम होतो आणि आरोपीला शिक्षा होण्यावर देखील त्याचा परिणाम होतो. बरं, समजा तुम्हाला विलंब झालेलाच आहे, तर तुम्ही काय करायचं आहे, तुमची तक्रार लिहून झाल्यावर शेवटच्या पॅरेग्राफमध्ये हे सांगायचं आहे की तुम्हाला विलंब का झाला, असं कोणतं कारण होतं ज्यामुळं तुम्ही दहा दिवस येऊ शकला नाहीत. आणि पोलीस ते नोंदवून घेत नसेल तर त्यांना तसं बाध्य करा, कारण हे खूप आवश्यक असतं.
त्यानंतर जो गुन्हा घडला आहे त्याचं नेमकं विवरण व्यवस्थित तुम्ही सांगा पोलिसांना आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे तक्रार लिहून घ्या. आता फसवणुकीचा गुन्हा असेल तर फसवणूक कशी झाली, कशी केली, कधी केली, काय केली, या सगळ्यांचं व्यवस्थित असं विवरण देणं खूप आवश्यक असतं. कारण पुढं तुम्हाला यामध्ये विचारलं जाऊ शकतं किंवा त्याची वेळ माहीत आहे का, तारीख माहीत आहे का, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी विवेचनात्मक त्या ठिकाणी सांगाव्या लागतात. कारण एफ आय आर म्हणजे काय आहे? एफ आय आरचा उद्देश आहे to set the criminal law in motion. म्हणजे प्रथम खबर जी आहे, तक्रार जी आहे, त्याच्यामुळं क्रिमिनल लॉ मोशनमध्ये येतो आणि नंतर तपासाचा भाग सुरू होतो. तुमच्या फिर्यादीवर संपूर्ण तपास अवलंबून असतो, म्हणून शक्यतो विलंब करू नका. विलंब झाला असेल तर कारण नमूद करा, लवकरात लवकर फिर्याद द्या. जे आहे तेच सांगा, जे घडलंय तेच सांगा, अति प्रसंग सांगू नका किंवा कमीही सांगू नका. याच्यामुळे तुमच्या केसवर त्याचा परिणाम होऊ शकतो. आणि तुम्ही जर फिर्याद देण्यासाठी गेला असाल तर अगदी मोकळ्या मनानं जा, कुठलंही प्रेशर ठेवू नका, कारण तुम्ही फिर्याद देण्यासाठी गेलेला आहात, तुम्ही कुठला गुन्हा केलेला नसतो. त्यामुळं व्यवस्थेला देखील भिण्याचं काही कारण नाही आहे. आता पोलीस स्टेशनमध्ये सगळीकडे सी सी टी व्ही आहेत, तेव्हा अशा वेळेस तुम्ही फिर्याद देण्यासाठी गेल्यानंतर या सगळ्या गोष्टी करणं खूप आवश्यक आहे. अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला ही माहिती सांगितली आहे, तसं तर खूप मोठं प्रकरण आहे, पण पुन्हा भेटूयात आपण आपल्या नंतरच्या भागामध्ये आणखी एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत मित्र नमस्कार.